नमस्कार मित्रांनो, आपले रील स्टार दादू दादा म्हणजे पवन जाधव हे येणार आहेत. बघा त्याची तयारी कशी चालू आहे, या लागलीत म्हणून आपण त्यांना आज भेटायचं आहे. फिश किंग हॉटेलवरती येणार आहेत जेवण्यासाठी. बघू शकताय फिश किंग. बघू त्यांची वाट बघायला लागलो, येतो म्हणले. तर आपण बघूया कशी तयारी केली आहे त्यांची येण्यासाठी. टेबल असे मांडून ठेवलेत, बघू शकताय. फिश किंग मासे खायचं असेल तर अवश्य भेट द्या तुम्ही फिश किंग, कोळेगाव, कोळेगाव फाटा. हे मित्र आहेत आमचे सगळे mohol स्टेशनचे. पवन दादा आले हा. पवन दादा आणि दादू बघू शकताय तुम्ही, आत्ताच पोच झालेत. फोटोशूट चालू आहे. फोटोशूट झालं की जेवणाची तयारी करायची आहे. आपला बी घेऊया एक फोटो. कसं दिसतोय आम्ही दादा संग. जेवणाची तयारी चालू झाली आहे. दादांना गडबड आहे म्हणून दादा लवकर निघाले. धावती भेट घेतल्याबद्दल धन्यवाद दादा.